नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे खंडाळा गावामध्ये, तर आपण जाणून घेणार आहोत आज आज महिलांचा नरेंद्र स्वामी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आज यांच्यातर्फे आज महिलांनी जो भावे दिवे सक्रातींचा सक्रातींचा जो हळदी कुंकांचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर या संदर्भामध्ये आपण महिला आपल्या सोबत आहे का बा नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या यांच्या प्रेरणेतून जो कार्यक्रम ठेवलेला आहे, तर या संदर्भामध्ये तर ताई आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत K,B न्यूजवरती. तर आपण जाणून घेऊया, ताई आज तुम्ही जो कार्यक्रम ठेवला तर या कार्यक्रमा संदर्भामध्ये आणि कशा संदर्भात ठेवला, तर पहिला आपला परिचय.
प्रतिभा विलास पवार, मुक्काम पोस्ट खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद, राहणार खंडाळा भोरबेंदवस्ती. मी काही जे आज आलेली आहे तर तीळ संक्रांतीसाठी माऊलींचे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे. आमच्या महिला आल्या आहे. प्रथम मी माऊलींचं श्री गुरुदेव यांना चंदन वंदन करते, नतमस्तक होऊन. माझा काही जो अनुभव आहे, मी तीन वर्ष झाले मला करोना झाला होता. मी एका जाग्यावर होते सहा महिने. मी जेव्हा माऊलींची हे केली, सेवा केली, जेव्हा मला माझ्या भाषेने नेलं नाशिक येथे माऊलींचं दर्शन केलं, मला अक्षरशः असं चिखलातून चालत नेलं, ओढत नेलं. तेव्हापासून मी माऊलींचा अनुभव घेऊन मी आज चालायला लागले. माऊलींच्या याने सेवा चालू आहे आणि सत्संगाला यायला लागले, त्याच्यापासून आणखीनच चालायला लागले.
इतकी माऊलींची माझ्यावर कृपा झाली तर आज मी किती हे करू माऊलींची, मला हे सुद्धा नाही असं हे करायला.
नाही, आता माऊलींची प्रतिमा जेव्हा तुम्ही तुमच्या घरात आणली तर तुम्हाला तुम्हाला माऊलीविषयी काय आधार आहे बा असं म्हणजे म्हणजे क- काय काय वाटतं, काय काय फायदे झाले, काय?
काय काय फायदे म्हणजे मी आज उभी जी आहे तर माऊलींपासूनच उभी आहे. मी एका जागेवर होते सहा महिने, जी आज चालायला लागले तर माऊलींमुळंच केवळ. माऊलींची मी जेव्हापासून फोटो आणलं, ग्रंथ आणला, रोजची सेवा आहे, माळ जपते, ग्रंथ वाचते, रोजचा माझा नित्य नियम आहे. आणि सत्संगाला यायचे, पण आता दीड महिन्यापूर्वी रात्रीचा ठेवला, माझं येण्यात होईना, लांब आहे आमचा माळ चार किलोमीटर, त्याच्यामुळं माझं येणं होत नाही. पण मी आज विनंती केली माऊलीला, आज दिवसाचा कार्यक्रम मला बोलवाच, अशी कळकळीची विनंती केली. मी अशी जर विनंती केली तर मला माऊली बोलवित्याच, एवढा माझा माऊलींचा विश्वास आहे आणि मला अनुभव आहे माऊलींचा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द हे करते. सगळ्यांना श्री गुरु श्री.
खरोखरच नरेंद्राचार्यजी महाराज आज अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या जगात या- यांचा नारा घुमतोय का बा आपण का बा त्यांच्यावाले त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे तर बा ऑल महाराष्ट्रामध्ये जे ॲम्ब्युलन्स सेवा आहे तर बिना बिनामूल्य कोणत्या कोणाकोण बी का एक रुपया नाही घेता स्वतःच्या असा स्वतःच्या प्रेरणेनं आणि स्वतःच्या मार्गदर्शनाखाली आज जे ॲम्ब्युलन्स चालू आहे का बा कुठे अपघात होतो, कुठं स- कुठं ॲक्सिडेंट होत्या, कुठं काय होतं, तर या माऊलींच्या सेवेमध्ये अनेक अख्खा महाराष्ट्र का दंग झालेला आहे. तर आज महिलांनी खरोखरच म- माऊलीच्या माऊलीच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माऊलीच्या विषयी दोन शब्द सांगायचे म्हणजे की म- माऊलीचं काम आणि माऊलीचं जे कार्य आहे आणि माऊलींना जो गोरगरिबांचा आज माऊली कुठल्याही जात पात धर्म कोणत्याही जातीवर बोलत नाही आणि कुठल्याही हे करत नाही. तर या या माऊलींनी आज अख्ख्या महाराष्ट्राने अख्ख्या राज्यामध्ये का माऊलींचं नाव गाजतंय श्री बियक का नरेंद्राचार्यजी महाराज. K,B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, खंडाळा. खंडाळा गावामध्ये जो हळदी कुंकांचा जो कार्यक्रम आहे माऊलींचा, तर आपल्यासोबत खंडाळा गावचे अं, ताई आहे. आपण ताईंची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आज त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम जो पार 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 पडला, तर या संदर्भामध्ये का पुढचा कार्यक्रम दोन अ, दोन फेब्रुवारीला आहे, तर या संदर्भात तो कार्यक्रम कुठं आणि काय आणि कुठं होणार, पहिला आपला परिचय.
छाया विठ्ठल त्रिभुवन, खंडाळ्यातलीच राहते मी. आपला महिला मेळा महिला मेळावा आहे आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, तिथं सगळ्यांनी हजर राहायचं आहे. जास्तीत जास्त संख्येने आपली तिथं हजेरी लावायची आहे. महिला मेळावा आहे खारसूल सावंगी समृद्धी लॉन्समध्ये आपला कार्यक्रम आहे. महिला मेळावा भरपूर दरवर्षी तिथं होत असतो आपला कार्यक्रम. तर जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहून आपलं कार्य आपलं पूर्ण करायचं आहे.
तर तुम्ही हे माऊलीची सेवा कधीपासून आणि केव्हापासून करता आणि तुम्हाला काय अनुभव आले?
मी माऊली सेवा पर वीस वर्ष झाले मला करायला. आता मला प्रत्येक क्षणोक्षणी अनुभव आहे माऊलीचे. सांगणं म्हणजे आता ते दिवस पुरणार नाही एवढा अनुभव आहे मला.
आता आपल्या सोबत तिसऱ्या ताई आहे, त्यांची काय काय अनुभव आले ताईला, तर ते आपला पहिला पहिले.
पहिल्या वेळेस माझा मुलगा वारला तर मी इतकी संकटामध्ये पडलेली होती. माझ्या जागी जागी अशा दातखिळी बसायच्या पडायचे. मी इतकी संकटात होती, मला वाटतच नव्हतं मी या संकटातून निवारण म्हणून. पण दोन वर्ष तीन वर्ष झाले, आता चौथं वर्ष चालू झालं, तसा माझा मुलगा या सेवामध्ये लागला. प्रत्यक्ष आम्ही आरतीला यायला लागलो. माझी इतकी अडचण राहायची तरी पण मी आरत्या सोडल्याच नाही, आरत्या करीतच राहिले. पण मला तस तसा अनुभव येत राहिला, तस तसं मी माऊलीचं करीत राहिले, सोडलंच नाही. जगद्गुरु माऊलीचा मला इतका अनुभव आला. मग नंतर आम्ही सत्संग चालू केला. माझ्या मुलांनी सत्संग चालू केला. सत्संग चालू झाल्यावर प्रतिमा आणायला गेला. मी म्हणलं तुला ते गाव माहिती नाही, शिव माहिती नाही, तू कशाला जातो? तरी तो म्हणे मला माऊली माझ्यासोबत आहे. माऊली त्याला सोबत घेऊन गेले, सोबत घेऊन आले. प्रत्यक्ष नऊ नऊ वाजले त्याला, दिवाळीचा दिवस होता. प्रत्यक्ष भगवंतच आमच्या घरी आला. तर आम्हाला इतका काही माऊलीमुळं झालं ना, इतकी मी विचार करायचे कसं होईल काय होईल. आम्ही खूप म्हणजे असं परिस्थितीतून खूप गरीब परिस्थिती होती. माझ्या मुलीचं पण लग्न ठरलं तर मला असं वाटायचं कसं पैसा जमा होईल, कसं लग्न करायचं. आमच्यावर खूप कर्ज पाणी झालं होतं, आम्ही इतके याच्यात होतो. पण माऊलीनं आमचं सगळं कार्य इतकं पार पाडून घेतलं. माझ्या मुलीचे पाय पण चांगले नव्हते, माऊलीच्या शेवात गेले. मला दोन वर्ष झाले माऊलीला नेऊन सनी. माझी मुलगी हा पण नव्हती म्हणत, ह्यो नको तो नको, इतके पाहुणे यायचे हे व्हायचे, नाहीच म्हणायची कोणत्याच ह्याच्यात नाही. माऊलीच्या ह्याच्यामध्ये गेली ती डायरेक्ट म्हणायला लागली हो मी करते, तुम्ही जसं म्हणाल तसं करते. माऊलीचं नाव घेऊन लग्न धरलं. लग्नाला पैसा नव्हता पण कसा जमा झाला आणि माऊलीनं कसं लग्न पार पाडलं हे सुद्धा आम्हाला काही कळलं नाही. आणि माऊलीच्या ह्याच्यामध्ये आम्ही हे झालं, ते काही समजलंच नाही. म्हणजे माऊलीने इतका आम्हाला असा अनुभव येला ना, सांगायला जर गेलं ना तर येण्यापर्यंत इतका अनुभव आलेला आहे आमचा खरा. श्री गुरुदेव.